मिंडपाळ धनगर हटकर धनगर काय सगळे खूप जाते ड प्रवर्गात वंजारी ओबीसी अरे ही सगळी ओबीसी गावगाड्यातली अठरा पगड जातीची माणसं आहेत तुम्ही आमच्यामध्ये भांडण लावली तुम्ही आमच्यात भावकी भावकीमध्ये भांडण लावली तुम्ही आम्हाला पंचायत समितीमध्ये अडकावून ठेवलं तुम्ही आम्हाला सरपंच पदासाठी अडकावून ठेवलं तुम्ही आम्हाला गावच्या सोसायटीत अडकावून ठेवलं पण इथल्या वाढप्यानी ज्यांना तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या बापदानी मतदान केलं निवडून दिलं जे आमदार खासदार झाले जे मंत्री झाले त्या माणसाने मात्र कारखाना द्यायची वेळ आली की पावण्या रवळ्याला दिला आमदारकी द्यायची वेळ आली की सगळ्या सोयऱ्याला आमदारकी दिली साखर कारखाना काढायची वेळ आली की सगळ्या सोयऱ्याला कारखाना दिला अरे पक्ष सुद्धा तुमच्या बाजूने नाही तुम्हाला तिकीट सुद्धा मिळत नाही अरे तुमचं आरक्षण गेले आज एकही माहीतल आज एकही आमदार खासदार झाला आमच्या गाव वाड्यातून वाड्यावरून तांद्यावरून वस्त्यावरून आमची मतं घेऊन आमदार खासदार झाला तो एकही ओबीसीच्या बाजूने बोलायला तयार नाही आता यांचं काय करायचं आता एक मिनिट एक मिनिट बाबा एक मिनिट एक जणांना उभं राहायचं बरोबर हात वर करा एक एक सगळ्यांनी हातखाली करा यांचा फक्त हात वर हे बघा यांच्या मताला किती किंमत आहे लाख मोलाची किंमत आहे की नाही आहे की नाही एक माणूस एक मत एक मूल्य महामनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत दिल्या आणि आणि तुम्ही आम्ही गाव उघाड्यामध्ये ओबीसी पन्नास ते साठ टक्के आंबेडकरी जनता आणि आदिवासी जनता वीस टक्के झाले किती सत्तर टक्के मुस्लिम समाजातला आमचा ओबीसी भांडव झाले किती किती झाले किती झाले ऐंशी टक्के हे जर सगळे एकत्र आले हे जर सगळे काय होईल काय होईल हे सगळे एकत्र आले तर आता सांगतो ऐका अरे जरंगे खुलकुल्या खुड़ शिक्षणातलं नोकऱ्यातलं आरक्षण नकोय आम्ही तुमच्या आरक्षणाला कधीही अरक विरोध केला नव्हता वरकुते साहेब आपण विरोध केला होता कधीही केला नव्हता एससीबीसी एक मिनिट एससीबीसी आरक्षण दिलं आम्ही विरोध केला का ईडब्ल्यूएस आरक्षण दिलं आम्ही विरोध केला का अरे याला काय पाहिजे याला ओबीसी मधलंच आरक्षण पाहिजे त्याचं कारण सांगू का तुमच्या आमचा ओबीसी मधला एखादा नाभिकाचा एखादा सुताराचा एखादा लोहाराचा एखादा धनगराचा एखादा मळी समाजाचा एखादा वंजारी समाजाचा एखादा बंजारा समाजाचा गावगाड्यातला माणूस जो तांद्यावर राहतो वस्तीवर राहतो डोंगराच्या कुशीला राहतो काबाड कष्ट करतो हुस्तोडीचं काम करतो शारीरिक श्रमाचं काम करतो मेंढ्या पाळायचं काम करतो गावात शेतकरी म्हणून राहतो अशा एखाद्या आमच्या मळकटलेला चेहरा रापलेला चेहरा हाताला घट्ट पडलेला चेहरा या हाताला घट्ट पडलेल्या चेहऱ्याच्या हातून जर झेंड्याची दोरी ओढायचा मान या सरपंचाला पंचायती मेंबरला झडपी मेंबरला मिळतोय आणि मग ह्यांचा पोषण उठतोय गाव आमचं पाटील आमचा दहशत आमची आणि सरपंच कोण झालाय ओबीसी झालाय अरे यांना ओबीसीचं आरक्षण हे गाव वगैरेच घ्यायचंय म्हणून हे ओबीसी मधून घ्यायला लागले आता तुम्हाला सांगतो एक मिनिट ऐका घेऊन टाका तुम्ही आम्ही आमचं ओबीसी मधलं आरक्षण काय म्हणतो मी ऐका मधलं आरक्षण घेऊन टाका पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग आमच्या वाड्यावरून आमच्या वस्त्यावरून आमच्या तांड्यावरून आमच्या दीनदलित माणसांच्या गल्ल्यामधून आमच्या मुस्लिम बांधवांच्या मोहल्ल्यामधून तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग जातो जातो की नाही जातो आता तुम्हाला मला या कडमनुरीमध्ये जबाबदारीनं सांगायचं आहे ओबीसीच मत ओबीसीला ऐका आपला नकटा असू द्या आपला चपटा असू द्या आपला अहो कसलं काही असू द्या ना अरे <laughs> <आ> यास <laughs> बरोबर आहे की नाही <नहीं? laughs> बाबा बाबासाहेबांनी तुमच्या आमच्या मताला किंमत दिली की नाही <laughs> अरे बाबासाहेबांनी काय सांगितलं बाबासाहेबांनी सांगितलं तुम्हाला आता राज्य करती जमात बनायच आहे आणि तुम्ही आम्ही काय म्हणलो अरे अरे ऐका धर्माजी प्रतापराव हौसाजी नाईक नौसाजी नाईक महात्मा ज्योतिरावजी फुले संत गाडगे बाबा जीवा महाले शिवा काशी बेहरजी नाईक गाडगे बाबा संत सेना नावी किती लोकांची नावं घ्यायची तुमच्या समोर संत सेवालाल अरे या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जातीच्या मनामध्ये स्वाभिमान पेरणारा स्वर्गीय वंदनीय गोपीनाथराव मुंडे गोपीनाथराव मुंडे साहेबांना एकदा तुमच्या आमच्यातल्याच माणसाने प्रश्न विचारला मुंडे साहेब तुम्ही देशाचं नेते झाला तुम्ही ह्या जनतेला काय दिलं तुमची माणसं तर ऊसतोडायला जाते ती गोपीनाथराव मुंडे तिथं बोलले ही मी त्यांच्या हातातला कोयता अजूनपर्यंत सोडवू शकलो नाही पण त्यांच्या मनामध्ये मी विश्वास दिला स्वाभिमान दिला हे ओबीसीचं कारण आहे या राज्यकर्त्या लोकांना दहा टक्के मताची जर काळजी पडली असेल तर आमच्याकडे साठ टक्के ओबीसीची मतं आहेत अरे गाव गाड्या मधली यात्रा पगड जातीची माणसं आता बोलायला लागलेत ला आता चालायला लागलेत आता घोषणा द्यायला लागलेत लाखोच्या ला संख्येने रस्त्यावर यायला लागले अरे मनोज दरंगे खुळखुळ्या तू दहा टक्के खाली मुलचं आता नको आता तुम्ही आम्ही माणसं संविधान मानणारी माणसं आहोत बरोबर की नाही हे बघा एक मिनिट सांगतो ऐका एक मिनिट हे बघा यांनी छप्पन्न मोर्चे काढले आमच्या ओबीसीच्या एका नेत्यानं एखाद्या नेत्यानं अशी मागणी केली छप्पन्न मोर्चामध्ये अॅट्रॉसिटी कायदा रद्द करा म्हणून कुणी मोर्चे काढले अरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मताचा अधिकार दिला आम्हाला आरक्षण दिलं गाव गाड्यातल्या अठरा पगड जात या मराठवाड्याच्या भूमीमध्ये नामांतराच्या प्रश्नावरती मराठवाड्यामधल्या माझ्या दलित बांधवांची घरं जाळली जात होती त्यावेळी कळमनोरीमध्ये एक माणूस त्या माणसाचं नाव आहे विठ्ठलराव नाईक दलित <णणता> बांधवांच्या घरापर्यंत गेला बैलगाडीमध्ये बैलगाडी होती त्यावेळची सगळ्या माणसांना एकत्रित केलं त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला ज्या माणसाच्या नावावर साधा अकाउंट नव्हतं चार ते पाच वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं त्याच मध्ये सातव असतील घुगे असतील ही सगळी मंडळी आहेत ओबीसीचा बाले किल्ला आहे ओबीसीचा बाले किल्ला आहे कारण इथली जनता स्वाभिमानी आहे स्वाभिमानी अनेक महाराष्ट्र आहे बघा मुख्यमंत्री महोदय आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवून आहोत आजही विश्वास ठेवून आहोत आजही आमचा तुमच्यावर विश्वास आहे वडकुते साहेब तुम्हाला आम्हाला एक भलं मोठं डेलिगेशन घेऊन मुख्यमंत्री महोदय यांच्या भेटीला जायचंय जायचं की नाही जायचं की नाही आता पुढचं ऐका पुढचं मुख्यमंत्री महोदय गुगे साहेब कुठे गुगे साहेब कुठे साहेब पुढे या हो आपण माझं राहून कसं चाललं माझं म्हणणं काय आहे बघा हा महाराष्ट्र बघायचा का तुम्हाला मुख्यमंत्री महोदय तुम्हाला महाराष्ट्र बघायचा असाल मी नेहमी माझ्या भाषणामधून सांगतो महाराष्ट्र कुणाच्या बापाची जहागिरी नाही तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय पोहरा देवीला चला तुम्हाला महाराष्ट्र बघायला मिळेल गडावर चला तिथं तुम्हाला महाराष्ट्र बघायला मिळेल तुम्हाला माळेगावच्या खंडोबाला चला तिथं तुम्हाला महाराष्ट्र बघायला मिळेल जेजुरीच्या खंडोबाला चला नाहीतर आरेवाडीच्या बिरोबाला चला नाहीतर मरीला मडिला मरी बच्च्यांची पंढरी ज्या घराला म्हटलं जातं त्या मरिला चला तुम्हाला अठरा पगड जाती बघायला मिळतील मग अरण आहे मग चौंडी आहे मग कटगुण आहे मग नायगाव आहे नरसी नामदेव आहे गंगाखेड आहे मातो श्री अहिल्यादेवी होळकरांच्या पदस्पर्शानं पवन झालेला औंडा नागनाथ आहे अरे आम्ही आता जातीची माणसं आहोत कोणतरी झुंडीनं आलं तिथं मुंबईमध्ये लोकांना हिडीच प्रकारे अरे आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत राष्ट्र देव धर्म इथली माती इथली नाती इथली गोती अरे आम्ही कधीही इथल्या मातीच्या विरोधामध्ये कुठल्या ओबीसीनं बंड केलं नाही आम्ही झुंडीनं येऊ शकलो नाही आम्ही मोर्चा काढू शकत नाही असा तुमचा जर गैरसमज झाला असेल तर कमनोरी मधनं हा येलगार पुकार लागलेला आहे ला तुम्ही पंचायत राजमधला आरक्षण घ्या पण वडकुदी साहेब एकही पक्षाचा प्रमुख ओबीसीची बाजू घ्यायला तयार नाही आत्ता माणसं बोलायला लागलेत आत्ता माणसं बोलायला लागलेत माननीय भुजबळ साहेब नेहमी भूमिका घेताय त्यांना बदनाम केले जात आहेत तरुणानं लक्षात ठेवा माननीय माननीय विजयची वडेट्टीवार बोलतायत माननीय पंकजाताई आपल्या नेत्या बोलतायत आपले तुमचे आमची लोक बोलायला लागलेत तुमची जर एकी दिसली ना माजी माने तर मग तो माझी खासदार माने असो नाहीतर तो अष्टिकर असो नाहीतर तो नवी असो हे सुद्धा तुमच्या पायापुढे इथं येणार आणि हे जे हे बघा हे बघा त्या अष्टिकरची जी मगरुरीची भाषा आहे ना ऐका हे बघा बघा एक मिनिट कुणाला तर काहीतरी वाईट वाटत असेल बरं का थोडं थोडा वेळ वाट वाईट वाटू वाट थोडा वेळ त्याला पुन्हा पुन्हा ऐका दादा आलत आमच्या पोत्यावर बसलं होत <स्थाँगा> काय सांगतोय बाबा आलत खांद्यावर हात ठेवला खासदार साहेब आलत लग्नामध्ये आलत खासदार साहेब आलत सभामंडप दिला खासदार काय पोरीच्या सोयरी केला आट आणि खांद्यावर हात ठेवला हे डोक्यात काढून टाका हे डोक्यात काढून टाका हे डोक्यात काढून टाकायचं यायचं अरे आमचं आरक्षण गेलं आमच्या लेकरा बारांच्या तोंडातला घास तुम्ही काढून घेतला त्यावेळी तुम्ही म्हणताय मी झरंगेची पाच दिवस सेवा करतोय आणि काय करायचं ते करा आता मी खालच्या भाषेत बोलत नाही आबा अरे जरा मी अरे इकडे बघा एक मिनिट तुमच्या आमच्या मागच्या पिढ्याने बावीस डिग्र्या घेतलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व स्वीकारलं त्यांनी संविधान दिलं देशाला आणि आमच्या एक मिनिट आमच्या मराठा बांधवांनी कुणाचं नेतृत्व स्वीकारलं चौथी नापा त्याला रिझर्व्हेशनचं स्पेलिंग लिहिता येत नाही पवार <laughs> साहेब अरे काय बोलू देत आता सगळ्यांनी बोलायचं प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आता मुंबईच्या विधानसभेमध्ये तुमच्या आमच्या आरक्षणाची भूमिका घेणारी शंभर दीडशे पोर त्या महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवायची <प्राथ> अरे आजपर्यंत आमच्या बाप बापदाचं शोषण ज्या ज्या हरमखोरानी केलं ज्या ज्या कारखानदारांनी केलं ज्या ज्या मंत्र्यांनी केलं त्यांना त्यांची जागा दाखवायची अरे आपली तो जनसैलाब निकल पडा आहे भाई ये कलम नरी की जनता तो झाकी है आता कहीं मागे पूरे जाले समझूं या कलम नरी की जनता झाकी है मुंबई दिल्ली अभी बाकी है अरे आइका आइका कहे जाले में इतेगा ओ सचिन राव नहीं कुटे वकील थे वकील थे वकील थे बिकड़िया और बिकड़िया ओ, ओ आइका दो मिनट आइका बोलू बोलू काय त्याच्यावर बोलायचं आहे <laughs> एक मिनिट एक मिनिट हे बघा आम्हाला काय आहे आम्ही दिल्लीला गेलो नाही वडखुदे साहेब अजून अजून काय आमची मेंढर राखणारी माणसं गावातली ऊस तोडणारी माणसं मुंडे साहेब गेले होते पण ते आता नाही ते असते तर तुमचं आमचं सा काहीतरी अजून ऐकून घेतलं असतं तर कुणीतरी पण नाईक साहेब नाईक साहेब जबाबदारीने मी तुमच्या समोर बोलतो माझ्या गावगाड्यातल्या लोकांना आजपर्यंत सरपंच आणि पंचायत समितीच्या पलीकडं आमच्या लोकांना लोकसभेचं तिकीट मिळत नाही विधानसभेचं तिकीट मिळत नाही आम्हाला दिल्लीला जायला मिळत नाही ऐका ऐका थांबा सांगतो एक मिनिट एक मिनिट तुम्हाला राष्ट्रपती भवन माहिती आहे का हे बघा रायसीना हिल्स म्हणलं जातं इथं नाईक साहेब उभे राहुल गांधींचे मित्र आहेत बरं का खास त्यांनी त्यांच्या कानात सांगावं नाईक साहेब ते रायसीना हिल्स वरती राष्ट्रपती भवन उभे आहे संसद भवन उभे आहे ते भवन जागेवर आता दोन मिनिट दोन मिनिट ती संसद भवन राष्ट्रपती भवन रायसीना हिल्स कुणाच्या जागेवर उभे आहे तर होळकरांच्या जागेवर उभे आहे आता पुढचा एका थांबा दोन मिनिट त्या रायसीना हिल्सवरचं संसद भवन म्हणतंय ज्या महाराष्ट्रामधनं होळकर आले अटके पार झेंडे फडकवले दिल्लीच्या तक्तावर तीन बादशाहला ज्या सुभेदार मल्हारराव होळकरांनी बसवलं अरे त्या महाराष्ट्रामधनं एकही धनगऱ्याचा खासदार त्या संसदेमध्ये निवडून गेला नाही आता ऐका ऐक आएक सत्य आहे की नाही तुमच्या आमची मतं किती मग मग परत एकदा सांगतो त्यांनी आपला गैरफायदा कसा घेतला तुम्ही एकत्र नाही बंजाराला वेगळं सांगायचं वंजारीला वेगळं सांगायचं माळ्यांना वेगळं सांगायचं धनगऱ्यांना वेगळं सांगायचं बनून त्या अनुद्याला वेगळं सांगायचं नाही परत एकदा सांगतो परत एकदा मी ओबीसींची वज्रमोट माळी साडी तेली हटकर दंगर सनगर वजारी लोणारी फरीत गुरव घरची नाभिक सुतार लोहार कुंभार बेलार बेड्यार रामोशी मुस्लिम समाजामधले सगळे अल्पसंख्याक आंबेडकरी जनता दलित जनता आदिवासी जनता जो जो म्हणून शोषित आहे वंचित आहे पीडित आहे गाव कुसाला डोंगराच्या ठिकाणी राहतो त्या माणसाला आपल्याला दिल्लीच्या तक्तावर घेऊन जायचंय मुंबईला घेऊन जायचंय आणि आता आम्ही मोर्चा काढतो आमची भाषा वेगळी आहे अरे गावगड्यातली माणसं आहोत आम्ही गोरमाटी पण भाषा बोलू शकतो आम्ही वडार, पण भाषा तेलुगू मिश्रित बोलू शकतो बोलू शकतो की नाही आम्ही बोली भाषा बोलू शकतो अरे जरंगे अरे तू काय शिवे देतो आम्ही जर शिवे द्यायला लागलो ना काय होईल तुझं बरोबर आहे की नाही आणि त्या दरंगेला ज्या शरद पवारांनी पाठिंबा दिला ज्या सुप्रिया सुळेनी पाठिंबा दिला ज्या शिवसेना उभाटा गटाचा तो दानवे देड फुट्या दानवे अंबादास दानवे तू मला हात्या बोक्या बोलला अरे देड फुट्या गावातल्या ओबीसी जर ठरवलं तर तुझी अरे हा आमचा हक्क आणि अधिकाराचं आमचं ओबीसीचं आरक्षण संपवलं हातामध्ये दांडकी नाही कोयते कोयते आम्ही संविधान मानतो म्हणजे तुम्ही आम्हाला येल्यात करतो अरे वाटेगावकर जायचं अगोदर ही पळून जाते चाबूक नाही आसूड नाही दंड काय दंड दंड आता माईक आहे हातामध्ये तरी पण अरे हे बघा हे हे बघा दिल्लीच्या तक्तावर तुम्ही तुमचा इतिहास काय आणि हे आमदार खासदार तुमच्या मतावर निवडून जाणारे साले तुमच्या आरक्षणाबद्दल एक शब्द बोलत नाहीत भुजबळ साहेबावर एवढी टीका झाली साला एकही बोलत नाही तिकडे मुंडे बंधू बघा तुम्ही एक व्हा तुम्ही नेक व्हा तुम्ही एक व्हायचं मग कसं वस्तीग्रह घ्यायचं ते बघू मग कसं अबाधित ठेवायचं ते बघू मग कसं बजेट तुम्हाला आम्हाला मिळत नाही ते बघू अजितदादा पवार गावगाड्यातल्या ओबीसीला बच्च्याला तुम्ही आजपर्यंत लाच वाटते तुमची तुम्ही एकही जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिग्रह नाही दिला अस्थिकर अरे लई सुविणार आहे अस्थिकर काय पाच दिवस सेवा केली मतं मागायला येईल आमच्या झोपड्यासमोर या मतमागायला आमच्या ओबीसीच्या गाळ्यात हे बघा माझी तुम्हाला शपथ आहे